वाशिममध्ये चिया पिकाच्या दरात सुधारणा झालेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रति क्विंटल चियाला 20 हजारांचा भाव मिळाला. चियाला चांगला दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जालन्यात आवक वाढल्यानं मिरचीचे दर घसरले. जून आणि जुलै महिन्यात हिरव्या मिरचीला 9,500 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव मिळाला. आता हिरव्या मिरचीची आवक वाढल्यानं 3 ते 3,500 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव मिळतोय. अतिवृष्टीमुळे अकोला जिल्ह्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालंय. नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली होती. महसूल विभागानं थेट शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पंचनाम्याला सुरुवात केली. शेतकऱ्यांनी दिलासा व्यक्त केला. सोलापूरकरांनी आत्मतृप्ती योजनेला भरभरून प्रतिसाद दिला. योजनेअंतर्गत 3,55,000 रुपये रोख तर 2 लाख रुपये किमतीचे शेकडो किलो धान्य देण्यात आले. नाशिकच्या चांदवडमध्ये प्रहार संघटनेनं आंदोलन केले. कांद्याला 8 ते 10 रुपये किलोचा भाव मिळतोय, त्यामुळे प्रहार संघटनेच्या संतप्त आंदोलकांनी चांदवड प्रांताधिकारी यांच्या कार्यालयात कांदे ओतून संताप व्यक्त केला. आंदोलकांनी थेट कार्यालयात कांद्याचा ट्रॅक्टर आणला. नाफेड NCCFच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील चांदोली परिसर पर्यटकांना आकर्षित करू लागलाय. उदगिरी पठार रंगबिरंगी फुलांनी बहरून गेलाय. मिनिकास पठार म्हणून उदगीरची ओळख आहे. तर मांजरी, धांगरी, फेटा, सीताची आसव, कुरडू अनेक दुर्मिळ वनस्पती इथं बघायला मिळतात.